जय भवानी, वंदे भारत माता की जय.
कोणती धर्मशाळा, त्यामध्ये त्यांनी केलेलं भूमिपूजन आणि आज उभे राहिलेली विकासाची गंगा त्यांच्या मागे या ठिकाणी आहे. वारकरी संप्रदायामध्ये हा काम आहे. त्याचप्रमाणे त्यांचे चिरंजीव विकास सेठ बाणखेले यांचं काम राजकीय, सामाजिक, धार्मिक क्षेत्रामध्ये आहे. विशेषतः युवकांचं ते आदर्शस्थान आहे. आणि असं काम करत असताना या व्यक्तीच्या मागे आपण सर्वजण उभे राहिले याबद्दल आपल्याला सर्वांना आनंद होतोय. आणि आम्ही सर्वच जण या नवीन उमेदवारचं नव्हे तर राजकीय, सामाजिक, धार्मिक काम करण्यासाठी खऱ्या अर्थानं प्रामाणिकपणे माणसाचं काम करायला पाहिजे, प्रामाणिक व्यक्ती त्या ठिकाणी जायला पाहिजे. म्हणून आम्ही सर्वच जणांनी त्यांना पाठिंबा दिलेला आहे. विशेषतः वारकरी आणि मंचर ग्रामस्थ आणि त्या वार्डातून आम्ही सर्वच जण त्यांच्या मागे भक्कम उभे आहे असं मी त्यांना विनंती करतो. ताई, तुम्ही पुढे व्हा, आम्ही तुमच्या मागे आहे.
नमस्कार. आज या ठिकाणी आपल्या सर्वांचं कुलदैवत भैरवनाथ महाराजांच्या मंदिरामध्ये आज आपल्या मंचर नगरीमधील सर्वांना सुपरिचित असणारा बाणखेले परिवार, ज्या बाणखेले परिवारानं स्वर्गीय किसनराव अण्णा बाणखेले माजी खासदार आणि आपल्या आंबेगाव तालुक्यामध्ये विशेषतः ज्या वळसे पाटील कुटुंबाचं नाव घेतलं जातं ते स्वर्गीय दत्तात्रय गोविंदराव वळसे पाटील साहेब या दोन दिग्गज नेत्यांच्या कार्यकर्तृत्वानं हे मंचर गाव आपल्या संपूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये अग्रेसर आलं. आणि या मंचर गावाच्या विकासामध्ये ज्या बाणखेले परिवाराचा मोलाचा सहभाग आहे असा जुना जाणता बाणखेले परिवार म्हणजे सन्माननीय कांताशेठ नाना बाणखेले. या बाणखेले परिवारामधून आज या मंचरमधील सर्व क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या, मग त्यामध्ये अध्यात्म, शैक्षणिक, राजकीय आणि सांप्रदायिक क्षेत्रामध्ये काम करणारा सर्व वर्ग आज या ठिकाणी त्यांच्या प्रचारार्थ नारळ वाढवण्यासाठी तथा कुलदैवत भैरवनाथाच्या या ठिकाणी तळी भांडार करून आज प्रचाराचा शुभारंभ करत आहे. मला विशेषत्वानं सांगायचं आहे की आज या मंचर सारख्या नगरपंचायतमध्ये सुरू होऊ झालेल्या या इलेक्शनमध्ये तथा निवडणुकीमध्ये या आमच्या बाणखेले परिवाराने देखील सामाजिक क्षेत्रामध्ये काम करण्याच्या ओढीनं या ठिकाणी सर्व मान्यता प्राप्त करून आज काम करण्याचा निश्चय केलेला आहे. जरी अपक्ष म्हणून उमेदवार असले तरी देखील त्यांची गेल्या वर्षाची अनेक वर्षांची परंपरा पाहता सामाजिक, शैक्षणिक, अध्यात्म आणि विशेषतः राजकीय क्षेत्रामध्ये काम करण्याची ओढ पाहून सर्व क्षेत्रामधील मान्यवरांनी या ठिकाणी भरभरून त्यांना पाठिंबा दिलेला आहे. आणि विशेष सांगण्याचं महत्वाचं म्हणजे आज आमच्या या 14 नंबर प्रभागामधील ज्या उमेदवार आहेत त्या सौभाग्यवती डॉक्टर सोनालीताई विकास बाणखेले यांनी आज डॉक्टर क्षेत्रामध्ये काम करत असताना अनेक ठिकाणी आरोग्य सेवेमध्ये काम करून आज या विभागामध्ये त्यांनी त्यांचं या आरोग्य क्षेत्रामध्ये काम दाखवून दिलेलं आहे. सोबत त्यांना कांतानाना बाणखेले यांचा देखील राजकीय तसेच सामाजिक आणि अध्यात्माचा वसा वारसा लाभलेला आहे. तसेच आमचे सहकारी मित्र विकासदादा बाणखेले हे देखील गेले अनेक वर्ष ते आपल्या सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत आहेत. असा परिपूर्ण असलेला हा परिवार आणि परिपूर्ण असलेला हा उमेदवार निश्चितपणे विजयाची नांदी नोंदवल्याशिवाय राहणार नाही अशी मला खात्री आहे. म्हणून मी उपस्थित सर्व क्षेत्रामधील, समाजामधील सर्व घटकामधील मान्यवरांना विनंती करतो की आपण बहुमतानं सर्वांच्या पाठिंब्यानं यांना विजयी करण्याचा निर्धार आज या ठिकाणी करून आज या ठिकाणी त्यांच्या प्रचाराचा शुभारंभ करत आहोत अशी मी या ठिकाणी सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.